नमस्कार मैत्रिणींनो, मी क्रांती आहे रे. आज तुम्हाला न्यू असं काहीतरी बनवून दाखवणार आहे. अगदी छान अशी आहे. पूर्ण व्हिडिओ स्क्रिप्ट न करता पूर्ण व्हिडिओ बघा. असं छान आपण ही काश्मीरी लाल मिरची घेतलेली आहे आणि काय काय साहित्य घेणार आहोत आणि खूप छान असं आपण आज न्यू पदार्थ तयार करणार आहोत. तर सगळ्यात आधी आपण जी काश्मीरी मिरची घेतलेली आहे, पण मी काश्मीरी मिरची घेतलेली आहे, तुमच्याकडे जी मिरची असली ती घ्या, ही कमी तिखट असते. तर ही अशी जाड मिरची आहे, ती कमी तिखट असते आणि रंग खूप छान येतो. तर ही अशी मिरची घेतली, तिचे डेट काढून घेतलेले आहे आणि सगळे डेट पूर्ण काढून घेतल्यानंतर बघा असे पूर्ण गेट का डेट काढल्यानंतर आपण ती ती अशी अर्धी अर्धी मोडून घ्यायची आहे. तर आपण एका बाउलमध्ये बघा, एका त्या डिशमध्येच आपण ती अर्धी तुकडे करून घेणार आहोत आणि तिच्यातल्या बिया बाजूला काढ बिया का बाजूला काढणार आहोत, तर त्या बिया आपल्याला तिखट लागतात, त्याच्यामुळे आपण ह्या बिया बाजूला काढून घेणार आहोत आणि असे तुकडे करून टाकणार आहोत. असे तुकडे बाउलमध्ये एका आपण असे तीन तुकडे करून, आणि हे बघा मी तुम्हाला खाली दाखवतच आहे की तिच्यात आपण इथे असे त्याच्यामध्ये आपण इथे बिया टाकून देत आहोत आणि ह्या बाउलमध्ये आपण ती अशी छान तीन तीन तुकडे करून आणि बाउलमध्ये जमा केलेली आहे. बघा अशी छान अशी ही टाकलेली आहे. आणि आपण ही थोडीच मिरची, मी पन्नास रुपयाची मिरची आणलेली होती, पण मी ही थोडीच पाच सात मिरच्या घेतलेल्या आहेत आणि ह्या आपण अशा पाच ते दहा मिनिटं अशा पाच मिनिटं अशा पाण्यात भिजवून ठेवायच्या आहेत आणि ह्या बाजूला ठेवून देणार आहोत भिजवून ठेवल्यानंतर. आणि आपण आता इथे तीन कांदे घेतलेले आहे, कुकर घेतलेला आहे. तर कुकरमध्ये खाली पाणी टाकलं आहे, ही अशी एक डिश ठेवलेली आहे, त्याच्यावर परत आपण एक डिश ठेवणार आहोत आणि त्या डिशमध्ये आपण इथे हे बघा ही अशी एक डिश ठेवलेली आहे, त्याच्यावर आपण हे तीन कांदे घेतलेले आहेत आणि हे तीन कांदे आपण त्याच्यावर वा कुकरमध्ये वाफवून घेणार आहोत. तोपर्यंत आपण इकडे बघा धने घेतलेले आहेत, इथे मी दोन चमचा धने घेतलेले आहेत. त्याच्यानंतर इथे बडीशोप घेतलेली आहे दोन चमचे, आपण इथे माझ्याकडे दीड चमचा भरली तेवढी बडीशोप घेतलेली आहे. तर त्याच्यानंतर आपल्याला आता या ठिकाणी जिरं घ्यायचं आहे, आपण इथे जिरं घेणार आहोत दीड. तर आपण इथे आता जिरं घेतलेलं आहे, एक ते दीड चमचा जिरं घेतलेले आहेत. ह्या तीन वस्तू घेतलेल्या आहेत आणि ह्या थोड्याशा भाजून घेतल्या तरी चालता, न नाही भाजल्या तरी चालतील. आणि ह्या मिक्सरमधून बारीक करून घेतलेल्या आहेत, मी न भाजताच केलेला आहे. तर हे अशा मिक्सरमधून बाजूला काढून ठेवलेलं आहे. तर अजून मी तुम्हाला सांगायचं हे करते की तुमच्याकडे जर चिंच असेल तर ती चिंच सुद्धा तुम्ही भिजवून बाजूला टाकू शक करू शकतात. तर मला चिंच टाकायची नव्हती, मला आंबट गोड करायचं नव्हतं, त्याच्यामुळे मी फक्त मिरच्या भिजवलेल्या आहेत. आपण जशा मिरच्या भिजवल्या आहेत तसं चिंच सुद्धा थोडी पाण्यात भिजवून आणि तुम्हाला चिंच आंबट गोड असं हे करतात. तर आता आपण हे मिरच्या बारीक मिक्सरमधून अशा बारीक करून घेणार आहोत. अगदी बारीक पेस्ट आहे बघा, अशा पद्धतीने आपण इथे बारीक पेस्ट करून घेतलेली आहे मिरचीची.
हे बघा अशी पेस्ट करून घेतलेली आहे पूर्ण मिरचीची आपण इथे. तर मी तुम्हाला म्हटलीच की तुम्ही जर चिंच टाकणार असाल तर चिंच भिजत टाकून ठेवा, चिंच पण टाकली तरी खूप सुंदर लागते, पण मला ही त्याच्यात चिंच टाकायची नव्हती त्याच्यामुळे. तर बघा हे कांदे आपले असे छान असे शिजले गेलेले आहेत. तर कांदे शिजल्यानंतर आपण ते काढून घेणार आहोत. त्याचं पा त्याच्यात थोडं पाणी गेलेलं आहे ते निथरून घेतलेले आहे. हे तीन कांदे आपण असे बाजूला काढून घेणार आहोत आणि त्याचे हे असं एक बाउल घेतला आहे आणि त्याच्यामध्ये आपण इथे ते कांदे जे आहेत त्याचे बारीक करून घेणार आहोत. आपण असे बारीक कशाच्या याच्या साहाय्याने किंवा तुम्हाला वाटलं तर मिक्सरमध्ये सुद्धा गार झाल्यानंतर मिक्सरमध्ये सुद्धा काढू शकतात. आणि कांदे जेव्हा आपण बारीक करू तेव्हा त्याच्यामध्ये लसूण सुद्धा टाकला तर एकदम छान असं लसूण सुद्धा बारीक करता येईल. हे बघा मी याच्यात तुम्हाला दाखवायचा राहून गेलेला होता माझ्याकडनं, याच्यात मी लसूण टाकलेला आहे आणि लसूण सुद्धा लसूण आणि कांदे असं आपण बारीक याच्याने केलं किंवा तुम्ही हे मिक्सरमधून जरी बारीक केलं तरी चालतं. तर लसूण कांदे आपण याच्यात इथे बारीक करून घेतलेले आहेत, छान अशी पेस्ट करून टाकलेली आहे. हे बघा असे तीन कांद्यांची आपण अशी इथे पातळ अशी पेस्ट तयार केलेली आहे. त्याच्यानंतर इथे पॅन घेतला आहे. पॅनमध्ये मी थोडं जास्तच तेल टाकलेलं आहे बरं का. ही जी चटणी आहे तर ती आपल्याला जास्त दिवस टिकण्यासाठी आपण थोडंसं इथे जास्त तेल टाकलं आहे. पॅनमध्ये मी दोन तीन पळ्या तेल टाकलेलं आहे. हे बघा पॅनमध्ये मी असं थोडं जास्त तेल टाकलेलं आहे आणि आपलं तेल चांगलं गरम झालं की त्याच्यात आपण बघा आपलं असं तेल गरम झालं की आपण कांदे आणि ज्याच्यात लसूण आणि कांदे जे आपण बारीक केलेले होते ते आपण याच्यामध्ये थोडंसं तेलामध्ये जोपर्यंत त्याच्यातलं पाणी ते हे होत नाही तोपर्यंत कांदा तेल सोडत नाही तोपर्यंत आपण इथे परतून घेणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने आपण इथे परतून घेत आहोत. जोपर्यंत त्याचं पाणी कमी होत नाही कांद्याचं, जोपर्यंत तेल सोडत नाही कांदा तोपर्यंत आपण ते अगदी मंदा म्हणजे जास्त मंद पण नाही, मध्यम आचवर आपण ते असं परतून घेणार आहोत. हे बघा आपला बराच वेळ झालेला आहे आणि असं दोन चार मिनिटं झालेले आहेत आणि कांद्याने तेल सोडलेलं आहे. तर आपण हे मिक्सरमधून जे काढलेलं होतं आपण मिरची ती सुद्धा आपण अशी छान अशी ही परतून घेणार आहोत. मिरचीमध्ये सुद्धा आपण थोडंसं दळताना जर पाणी वगैरे राहिलं असेल तर ते सुद्धा असं परतून घेणार आहोत.
तर मी तुम्हाला म्हटलीच पहिल्यांदा तुम्ही काश्मीरी कोणतीही मिरची घ्या, तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर तुम्ही कोणतीही मिरची घ्या, पण मिरची घेताना त्याच्यातल्या बिया काढून टाका, म्हणजे तिखटपणा जास्त कमी होत असतो. आणि छान अशी ही चटकमटक झाले होणार आहे, अगदी छान असे. तर आता याच्यामध्ये बघा आपण याच्यात आता मिरची टाकलेली आहे. तुम्हाला जर चिंचचं पा चिंच टाकायची असेल तर ह्या ज्या याच्यात आहे तर याच्यात आपण चिंच सुद्धा टाकू शकतो. तर ह्या ठिकाणी आपण जे आता हे जिथे आपण हे परतत होतो या ठिकाणी आता हे बघा, तर माझी मी चिंच तर टाकलेली नाही आहे, थोडंसं त्या मिक्सरच्या ज्या ह्याच्या भांड्यात पाणी घेतलेलं आहे. तर या ठिकाणी आता तुम्हाला वाटलं तर चिंच भिजवलेली जी चिंच असते ती बारीक करून तिचं पाणी टाकलं तरी छान अशी टेस्ट येत असते. किंवा तुम्हाला चिंचेचा वापर करायचा नसेल तर तुम्ही लिंबू जरी पिळला आणि तरी चालेल. आणि जर तुम्हाला आंबट गोड आवडत असेल तर थोडंसं शे शेवटी झा एक मिनटं दोन मिनटं रा आपण जेव्हा परतून जाऊ जाऊ तेव्हा थोडासा गूळ अर्धा एक चमचा जरी गूळ टाकला तरी आंबट गोड अशी ही छान उन्हाळ्यासाठी खूप सुंदर अशी ही चट चटणी चटपटीत चटणी होणार आहे. बघा असं आपला अजून मसाला टाकायचा बाकी आहे. पूर्ण व्हिडिओ बघा, अगदी स्क्रिप्ट न करता खूप छान येणार आहे. आणि जोपर्यंत आपलं तेल सुटत नाही तोपर्यंत अगदी आपण हे परतून घेणार आहोत. त्याच्यातलं पाणी आपण अगदी जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत आपण ते परतणार आहोत, म्हणजे पाण्याचा अंश राहणार नाही. आणि ही आपल्याला दहा ते पंधरा दिवस अशी ही चटणी टिकू शकते फ्रीजमध्ये पाणी. तर आपण जे मसाले केलेले होते तर ते मसाले आता त्याच्यात आपण इथे टाकून राहिलो, आता त्याच्यात टाकून दिलेले आहेत याच्यात आणि ते असे छान असे परतून घेणार आहोत. बघा, तर तुम्हाला चिंच टाकायची नसेल तर आमचूर दुकानामध्ये आमचूर पावडर, तयार आमचूर पावडर मिळत असते, ती आमचूर पावडर जरी वापरली तरी खूप सुंदर अशी खूप चव येते. तर मी चिंच वापरलेली नाही आहे, मी मला आंबट आमच्या घरात जास्त आंबट गोड आवडत नाही आणि ही सगळ्यांना खाण्यासाठी केलेली होती, त्याच्यामुळे मी इथे चिंच किंवा आमचूर पावडर याचा वापर केलेला नाही आहे. हे बघा असं छान असं तेल सुटायला लागलेलं आहे आणि हे बघा असं छान असं तेल सुटायला लागलेलं आहे आणि आपलं त्याच्यातलं पाणी जे आहे ते बरंचसं कमी होऊन गेलेलं आहे. आणि मी गॅस बंद केला आणि पाच मिनिटं अशी झाकून ठेवली, जोपर्यंत गार होत नाही तोपर्यंत असं छान असं पाच मिनिटं झाकून आणि गार करू म्हटलं. तर अशा पद्धतीने परत एकदा मी ते चाळून घेतलेली आहे.
चटणी अशी आणि छान अशी ही चटणी आणि त्याच्यात आता आपलं मीठ राहिलेलं होतं आणि मीठ टाकलेलं आहे. छान अशी टेस्टी ही चटणी तयार झाली. अगदी कमीत कमी साहित्यातून आपण ही चटणी केलेली आहे आणि अशी वेगळी चटणी खूप सुंदर झालेली आहे आणि खूप छान अशी ही चटणी लागते. तुम्हाला जर माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स करा की मला माझी चटणी कशी वाटली. अगदी छान अशी ही चटणी चटकमटक झालेली आहे, चविष्ट अगदी.